Good afternoon guys, welcome back to our YouTube channel. आणि हा आहे माझा नेफ्यू. हॅलो बोल प्रियांश. हॅलो. आज आहे गौरी पूजन. आज गौरी बसणार आहेत. तर थोड्या वेळाने आम्ही छान गौऱ्यांना साड्या वगैरे नेसणार आहे, मस्त असे नेकलेस वगैरे घालणार, मेकअप करणार आहेत. That's my favourite thing of Ganesh Chaturthi. So मी आत्ता Majhya gavatlya घरी आहेत, कारण आमचे गणपती गावाला बसतात. आणि आत्ता सर्व बघा सफाई करतोय आणि आता सर्व पूर्ण फॅमिली आहे एकत्र. तर आता गौरीला छान नटवायचं आहे आणि मग 4च्या आधी आम्ही गौरी बसवणार.
पाणी नाही लागत आपल्या भाताला, लगेच होतो. उकळी आली का झाकण ठेवायचं.
चांगलं वाटतंय, कसं वाटणार आता? सच नाकात बोट नाही घालायचं. बघ तू कॅमेरावरती आलास नाकात बोट घालताना, असं करायचं. तुझं नाव सांग.
प्रसाद शेलार.
कोणत्या क्लासमध्ये तू?
सीनियर.
इकडे इकडे बघून बोल बरं.
Senior KG.
Priyanshu किती क्लीन करायचं.
प्रियांश,
हे आमच्या आजीचं प्रमाणपत्र बघा. आमची आई हुशार होती. आई, आई, ओय आई, आई तुझं हे सर्टिफिकेट आहे ना? किती शिकली तू? 12वी.
हा म्हणा की तुमचं काय जातंय? बीकॉम झाले 12.
आई स्कॉलर आई, सर्टिफिकेट आलं ना? काय काय येतं तुला? काय काय शिकली तू?
ते बाराखडी.
बाराखडी शिकली. अजून?
Mother, father.
Mother, father, अजून?
Sister, grand mother.
sister, Grandmother.
Murder नाही, ग्रँड मदर.
मर्डर.
छोटा बाळ म्हणते तुला.
ही आमच्या गौरायांची साडी आहे, ह्या दोन.